जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, सुखात स्वर्गाच्या राहा तू असशील आताही जेथे, डोळ्यातले पुसण्यास आसू सामर्थ्य दे आम्हाला इथे. साकोरी तालुका आंबेगाव येथील दिनेश उर्फ पांडा खंडू मोढवे यांचे बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं पनवेल येथे निधन झालं असून त्यांचा दशक्रिया विधी गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक साडेसात वाजता घोड नदीच्या पवित्र तीरावर साकोरे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथे संपन्न होणार आहे. कैलासवासी दिनेश उर्फ पांडा खंडू नवले यांना आंबेगाव माझा परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.